हायड्रोजन पेरॉक्साइड हे एक प्रकारचं केमिकल असून याचा वापर दवाखान्यामध्ये केला जातो. मेडिकल शॉपमध्ये सर्वत्र उपलब्ध असणारं हायड्रोजन पेरॉक्साइड हे एक असं केमिकल आहे ज्याचा वापर सॅनिटायझर म्हणून केला जातो. मित्रांनो, आजकालच्या काळामध्ये आपण आपल्या शेतीमध्ये या हायड्रोजन पेरॉक्साइडचा वापर करताना सर्रास शेतकरी दिसत आहेत. याचा नेमका वापर कसा करायचा, नेमका हा आपल्या शेतीसाठी उपयुक्त आहे किंवा नाही, किंवा हायड्रोजन पेरॉक्साइडचा वापर करताना आपण कोणती सावधानी बाळगायला पाहिजे त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, मी दत्ता कंकाळ पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. सर्वात पहिले बघूया आपण की हायड्रोजन पेरॉक्साइड नेमकं काय आहे. बघा, हायड्रोजन पेरॉक्साइडमध्ये एच टू ओ टू ही याची संज्ञा असून हायड्रोजन आणि ऑक्सिजनचा एकत्रित संबंध म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साइड असं याला म्हटलं जातं. जनरली आपण पाण्याची संज्ञा एच टू ओ म्हटलं जातं. बघा, यामध्ये ऑक्सिजनचं एकच अणू आहे, पण हायड्रोजन पेरॉक्साइडमध्ये ऑक्सिजनचे दोन अणू आहेत, म्हणून याच्यामध्ये याची संज्ञा एच टू ओ टू अशी झालेली आहे. मित्रांनो, हाच हायड्रोजन पेरॉक्साइड जो आहे तो नॅचरल पद्धतीने पावसाच्या पाण्यामध्ये मिळत असतो. म्हणजे जेव्हा पावसाचं पाणी जमिनीवर पडतं तेव्हा हवेमधला हायड्रोजन ऑक्साईड हा जमिनीवर पडतो आणि तो पिकाला उपलब्ध होतो, वेगळा द्यायची गरज नाही. तरी पण काही कारणास्तव काही गोष्टी फायद्याच्या आणि काही गोष्टी तोट्याच्या, अशा ह्या दोन्हीचा एक संगम म्हणून आपण हायड्रोजन पेरॉक्साइड आपल्या शेतामध्ये देत असतो. आता बघूया आपण हायड्रोजन पेरॉक्साइडचे कार्य. मित्रांनो, तत्पूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा, शेतकऱ्याला क्रॉप डॉक्टर बनवता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. सहा तासाचा हा कोर्स आहे, तीन दिवसाचा कोर्स आहे. यामध्ये आपण आपल्या मातीचे आरोग्य कसे जपावे, जीवाणू खते, जीवाणू खताचे संवर्धन, त्याचबरोबर रासायनिक खते व रासायनिक खताबद्दलची डिटेल माहिती, त्याचबरोबर मातीचे आरोग्य, वॉटर मॅनेजमेंट याबद्दलच्या वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कोर्स आपण देत असतो. ज्या व्यक्तीला हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल. यानंतर बघूया मित्रांनो हायड्रोजन पेरॉक्साइडचे कार्य. सर्वात पहिलं कार्य आहे मातीजनिक रोगांची मुक्तता करणे. बघा, मातीमध्ये वेगवेगळे मूळकूज, कंदकूज, रूटरॉट यासारखे अनेक रोग आपल्याला पाहायला मिळत आहेत. मातीमध्ये असलेली बुरशी ही सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा आपण हायड्रोजन पेरॉक्साइड जमिनीमधून देतो, सॉइल ट्रीटमेंट करतो, अशा वेळी आपण या हायड्रोजन पेरॉक्साइडमुळे जमिनीमध्ये असलेली हानिकारक बुरशी मारल्या जाते. काही प्रमाणात मित्र बुरशी सुद्धा याने मारली जाते. मित्रांनो, जी हानिकारक बुरशी आहे तिला नष्ट करण्यासाठी हायड्रोजन पेरॉक्साइडचा वापर केला जातो आणि तो अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला या हायड्रोजन पेरॉक्साइडचा मिळत असतो. यानंतर हायड्रोजन पेरॉक्साइडचा दुसरा फायदा तो म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची वाढ.
बघा, यामध्ये ऑक्सिजनचे दोन अणू असल्यामुळे जेव्हा हा आपण जमिनीमध्ये देतो तेव्हा जमिनीमध्ये ऑक्सिजनची लेवल वाढते, म्हणजे जमिनीमधला ऑक्सिजन वाढला जातो. बघा, जमिनीमधला ऑक्सिजन जेव्हा वाढतो तेव्हा ऑक्सिजनमुळे दोन घटक कार्यशील होतात. पहिली म्हणजे पांढरी मुळी आणि दुसरा म्हणजे जीवाणू. बघा, पांढरी मुळी आणि जीवाणू या दोघांनाही ऑक्सिजन लागत असतो आणि ऑक्सिजन जास्त प्रमाणात मिळाल्यामुळे पांढऱ्या मुळीची वाढ होते आणि त्याचबरोबर या पांढऱ्या मुळीकडे पोटॅश आकर्षित केला जातो. त्यामुळं पोटॅश उपलब्ध होण्यासाठी सुद्धा हा जो हायड्रोजन पेरॉक्साइड आहे हा मदत करत असतो. यानंतर तिसरा फायदा ते म्हणजे जीवाणूच्या संख्येत वाढ. बघा, काही प्रमाणात हा जीवाणूला हानिकारक जरी असला पण हा ऑक्सिजनची लेवल वाढवतो, त्यामुळं काही जीवाणू या ऑक्सिजनच्या लेवल वाढल्यामुळं ॲक्टिव्ह होतात. जेव्हा हे जीवाणू ॲक्टिव्ह होतात तेव्हा हे जमिनीमध्ये सुप्त पडलेली खते ही पिकाला उपलब्ध करून देतात किंवा जमिनीमधील ज्या फॉर्ममधले पिकं आहेत त्याला कन्वर्ट करून ज्या फॉर्ममध्ये पिकं उचलू शकतात अशा फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्याचं काम हे जीवाणू करत असतात. म्हणजे जेव्हा आपण हायड्रोजन पेरॉक्साईड जमिनीवर सोडतो तेव्हा आपल्याला पिकाची चांगली वाढ झालेली दिसते, म्हणून आपण याचा वापर आपल्या जमिनीमध्ये सॉईल ॲप्लिकेशनमध्ये करत असतो. यानंतर पाहूया मित्रांनो चौथं कार्य, ते म्हणजे कीटकनाशक. बघा, हायड्रोजन पेरॉक्साईड हे एक उत्तम कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करतं. याचा आपण वापर आपल्या फवारणीमध्ये सुद्धा करू शकतो, ज्यामुळे रसशोषक किडी जेवढ्या बी आहेत तेवढ्याचा नायनाट केला जातो. जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी यासारखे जे रसशोषक कीटक आहेत यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण हायड्रोजन पेरॉक्साईड वापरत असतो. यानंतर पाचवं जे कार्य आहे ते म्हणजे जखमा भरून काढणे. बघा, आपण दवाखान्यामध्ये सुद्धा जखमेवरच माणसाच्या जखमेवर सुद्धा आपण याला टाकत असतो, म्हणजे जखमेवरील जंतू कीड मारण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याच पद्धतीनं जेव्हा आपण झाडाची कटिंग करतो त्याचप्रमाणे झाडाची कटिंग जेव्हा केली जाते, म्हणजे जसं द्राक्ष असेल, सीताफळ असेल, गुलाब असेल, याची आपण छाटणी करतो, फांद्या छाटणी करतो. लिंबू असेल तर आपण याची फांद्याची छाटणी करतो. जेव्हा फांद्याची छाटणी होते तेव्हा फांदीला जखम होते आणि ही जखम भरून काढण्यासाठी हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर केला जातो. त्यामुळे जखमा भरून काढणे हे सुद्धा हायड्रोजन पेरॉक्साईडचं कार्य आहे. त्यानंतर सहावं कार्य आहे ते म्हणजे बीज उपचार. बघा, बऱ्याच आपण बीजामध्ये बघतो की त्यांची जी टरफल असतात ती जाड असतात. या बियांची टरफल जाड असल्यामुळं हे उगवायला वेळ लागतो. जेव्हा आपण बीज प्रक्रियेमध्ये प्रति लिटर तीन एम एलचा वापर करतो तेव्हा हे जमिनीमध्ये जेव्हा आपण बियाला लावून बीज प्रक्रिया करून जेव्हा सीड रवतो तेव्हा याचे जर्मिनेशन हे चांगलं होतं आणि जर्मिनेशन चांगलं झाल्यामुळे बियाची उत्तम उगवण क्षमता वाढते आणि बी जास्तीत जास्त आपल्याला उगवलेलं दिसते. म्हणून याचं बीज प्रक्रिया करावी. आता बघूया आपण की याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे. बघा, मार्केटमध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड तीन टक्केवाला आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड सहा पॉईंट पाच टक्केवाला आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड तीस टक्केवाला सुद्धा आहे आणि हायड्रोजन पेरॉक्साईड पन्नास टक्केवाला सुद्धा आहे. पण आपण आपल्या फवारणीमध्ये तीन टक्केवाला किंवा सहा टक्केवाला घ्यायचं, ज्यामुळं झाडाला स्क्रॉचिंग होत नाही. मित्रांनो, याचं प्रमाण हे जेवढं सांगितलं तेवढंच घ्या. बघा, याच्यामध्ये पहिलं आहे फवारणीमधलं प्रमाण. फवारणीमध्ये आपण दोन एम एल प्रति लिटर असंच वापरायचं, दोन एम एलपेक्षा जास्त घ्यायचं नाही, कारण झाडावर स्क्रॉचिंग येण्याची शक्यता असते. दुसरं प्रमाण आहे बीज उपचार करण्यासाठी. बघा, बीज उपचार करण्यासाठी तीन एम एल प्रति लिटर एवढं त्याचं प्रमाण आहे. आपण बियावर याचा स्प्रे करू शकतो किंवा त्यामध्ये जर बिया बुडून सुद्धा आपण ते सावलीत वाळून त्याची बीज प्रक्रिया करू शकतो. यानंतर माती उपचार. माती उपचारामध्ये सुद्धा आपण याचा वापर करतो. तर माती उपचारामध्ये आपण तीन ते पाच लिटर आपण माती उपचारामध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड घ्यायला पाहिजे. यानंतर बघूया सावधानी काय बाळगायची. बघा, प्रत्येक गोष्ट ही दुधारी तलवार असते. प्रत्येक केमिकल हे जर आपण व्यवस्थित वापरलं तर ते आपल्या शेतीला फायद्याचा असतो आणि त्याचा जर अतिवापर केला तर ते आपल्या शेतीसाठी आणि मानवी आरोग्यासाठी हानिकारक असते. त्यामुळे सावधानी काय बाळगायची? सर्वात पहिली सावधानी आहे ती म्हणजे याचा प्रमाणापेक्षा जास्त वापर करायचा नाही. म्हणजे आपण दोन एम एलपेक्षा जास्त याचा वापर फवारणीमध्ये करू नये आणि पाच लिटरपेक्षा जास्त जमिनीमध्ये पण सोडू नये. दुसरी सावधानी अशी आहे ती म्हणजे हा प्रिव्हेंटिव्ह म्हणून नाही, म्हणजे रोग येऊ नये म्हणून याचा वापर करू नये. जर रोग आला असेल तर एखादे वेळीच वापरावे, रोग आला असेल तरच याचा वापर करावा, अन्यथा याचा वापर करू नये. तिसरी आणि सगळ्यात शेवटची ती म्हणजे याचा वापर आपण नेहमी नेहमी करू नये, कारण हे पिकासाठी आणि जमिनीसाठी हानिकारक असतं, कारण हे केमिकल आहे. मित्रांनो, याच प्रकारची माहिती आपण वेगवेगळ्या यूट्यूबच्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्याच्या ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.